कफ होण्याची कारणे पुढील प्रमाणे आहेत. थंड पदार्थांचे सेवन केल्यास आपल्याला कफ होऊ शकतो. आपण बाहेरील आईस्क्रीम, थंड पाणी, कोल्ड ड्रिंक्स इत्यादी घेतल्यामुळे आपल्याला कफ होऊ शकतो. जड किंवा तेलकट आहार घेतल्याने सुद्धा आपल्या शरीरावर परिणाम होतो व त्याचं कफात रूपांतर होऊ शकतं. शरीराची हालचाल कमी, व्यायामाचा अभाव असल्यास सुद्धा आपल्या शरीरात कफाची निर्मिती होऊ शकते. हवामान बदल, थंड किंवा दमट हवामानात कफ होण्याची शक्यता खूप वाढते. प्रदूषण, धूळ, धूर आणि प्रदूषणामुळे सर्दी आणि कफ होऊ शकतो. अपचन आणि पचनतंत्राची कमजोरी. आपलं जर पचनतंत्र हे बिघाड असेल, जर ते पचन व्यवस्थित करत नसेल, जर आपण खाल्लेलं अन्न ते पचन होऊ शकत नसेल, तर त्यामुळे आपल्या त्याचा परिणाम हा आपल्या कफावर होऊ शकतो आणि कफ आपल्याला वाढू शकतो. त्यामुळे जर कफ वाढला असेल किंवा कफ आपल्याला असेल तर पुढील प्रमाणे घरगुती उपाय असू शकतात. एक, हळद आणि दूध. गरम दुधात अर्धा चमच हळद मिसळून रात्री झोपण्यापूर्वी प्यावे. हळद अँटी इन्फ्लेमेटरी असून कफ कमी करू शकते. आलं, अद्रक आणि मध. आल्याचा रस काढून त्यात मध मिसळून दिवसातून 2 वेळा प्यावा. हे मिश्रण कफ पातळ करते आणि बाहेर टाकण्यास मदत करते. तुळशी आणि मिरी. 5-6 तुळशीची पाने आणि 2-3 मिरे पाण्यात उकळून चहा बनवा. हे कफ कमी करून सर्दी आणि खोकल्यावर उपयोगी असते. कोमट पाणी. दिवसातून वेळोवेळी कोमट पाणी प्या. यामुळे कफ पातळ होतो आणि शरीरातून बाहेर पडतो. मीठ व पाण्याचे गुळण्या करण्या खूप महत्वाचं आहे. कोमट पाण्यात मीठ मिसळून गुळण्या कराव्या, त्यामुळे घसातील कफ कमी होऊ शकतो. वाफ घेणे. उकळत्या पाण्यात थोडा मिक्स किंवा आलं वापरून वाफ घ्या, त्यामुळे नाक आणि छातीतील कफ हा मोकळा होऊ शकतो. लसूण, 1-2 लसूण कडावट चावून खाल्ल्यास कफ लवकर निघून जाऊ शकतो. लसूणमध्ये अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीव्हायरल गुणधर्म असतात, त्यामुळे लसणीचा हा थेट परिणाम आपल्या कफावर होऊन आपला कफ कमी होऊ शकतो. म्हणून आपण लसणीचे सेवन रेग्युलर जेवणात करणं खूप महत्वाचं आहे. जर कफ हा घट्ट झाला असेल, जर कफ प्रमाणापेक्षा भरपूर झाला असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे. ताप आणि छातीत वेदना झाल्यास लवकरात लवकर डॉक्टरकडे जाणे. 2 आठवड्यांपेक्षा जास्त खोकला टिकत असल्यास तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे. धन्यवाद.